गुजरात राज्यातील उच्छल निझर रस्त्यावर भीषण अपघात झाला. या अपघातात वापी येथून तळोदाकडे कोल्ड्रिंक्स घेऊन जाणारा आयशर टेम्पो झाडाला आदळल्याने झाडावर रस्त्याच्या विरुद्ध दिशेला दुसऱ्या झाडाला वाहनाने धडक दिली. या अपघातात आयशर टेम्पोच्या केबिनचा पुढील भाग चक्काचूर झाला असून यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून वाहन चालकाचा जीव बचावला आहे. यावेळी वाहन चालकाने दिलेल्या माहितीवरून रात्री 2 वाजेच्या सुमारास आयशर क्रमांक MH 39 AD 1782 हा वाहनाचा भीषण अपघात झाला. सदर टेम्पो हा शहादा येथील असून गुजरात राज्यातील वापी येथून कोल्ड्रिंक्स भरून नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे जात असताना उच्छल निझर रस्त्यावरून मार्गक्रमण होत असताना अज्ञात वाहनाने सदर आयशर टेम्पो वाहनाला हुलकावणी दिल्यामुळे हा अपघात घडल्याची माहिती वाहन चालकाने दिली आहे. दरम्यान डाव्या बाजूस असलेल्या झाडाला ठोस दिल्याने झाड उपटून 100 फूट अंतरावर फरफटत आयशर टेम्पो हा विरुद्ध दिशेला उजव्या बाजूला असलेल्या झाडाला धडकला. त्यावेळी हा अपघात झालाय. मात्र या अपघातात आयशर टेम्पोच्या केबिनचा समोरील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तो चक्काचूर झाला. तर वाहन चालक यांना किरकोळ दुखापत झाली असून ते सुदैवाने बचावले आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.